बिग बॉस मराठीचं नवं सीझन नुकतंच सुरू झालं आहे. प्रत्येक सीझनप्रमाणे यंदाचं बिग बॉस मराठीचं सीझन देखील लक्षवेधी ठरतंय. यंदा बिग बॉस बिग बॉस मराठीच्या घरात सोळा महारथी स्पर्धक गेले. प्रत्येकाची एक वेगळी शैली आणि हटके अंदाज असल्यामुळे प्रेक्षकांना यंदाच्या सीझनमध्ये काय धमाल येते याची उत्सुकता आहे. याच अगदी पहिल्या दिवसापासून बिग बॉस हा खेळ रंजक बनला आहे. पहिल्याच दिवशी varsha usgaonkar यांना मेकअप करण्यासाठी वेळ लागला होता. बिग बॉसच्या घरात पाणी आलं नसल्याने अनेकांची ताळंबळ उडाली होती. त्यातच बिग बॉसच्या आदेशासाठी लिव्हिंग एरियामध्ये सगळे स्पर्धक बिग बॉसच्या आदेशाची वाट पाहत असताना varsha usgaonkar मात्र मेकअप करत होत्या. यावरून निक्की तांबोळीचा वर्षाताईंसोबत वाद झाला होता. आता पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी देखील निक्की आणि वर्षाताईमध्ये वादाची ठिणगी पेटली आहे. बिग बॉस मराठीच्या घरात पुन्हा एकदा varsha usgaonkar यांच्यामुळे गोंधळ उडाला. varsha usgaonkar यांनी निवडल्याप्रमाणे त्यांना पहिल्या दिवशी काहीही काम नसल्याने त्या झोपल्या. मात्र varsha usgaonkar यांच्यामुळे इतर सदस्यांना त्याची शिक्षा भोगावी लागणार आहे. नवा प्रोमो नुकताच समोर आला आहे. या प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे पुन्हा एकदा निक्की आणि वर्षा यांच्यात वाद झाला आहे. बिग बॉसने दिलेल्या आदेशाप्रमाणे घरातील सदस्यांना झोपण्यासाठी बेडचा वापर करण्यावर सक्त मनाई करण्यात आली. तर सदस्यांना बेडवर न झोपता आता चक्क जमिनीवर झोपावं लागणार आहे. त्यामुळे घरातील सदस्यांची चिंता आता वाढली आहे. पहिल्या दिवशी पाण्यामुळे झालेली गैरसोय ते आता चक्क जमिनीवर झोपावं लागणार असल्याने स्पर्धकांचा गोंधळ उडाला आहे. मात्र ह्या सगळ्यांचं खापर निक्कीने वर्षाताईंवर फोडलं आहे. varsha usgaonkar यांनी बिग बॉसकडे माफी मागत चुकून झालं असं देखील म्हटलं. मात्र निक्कीने सगळा राग वर्षा यांच्यावर काढला आहे. ती म्हटली की आम्हाला भोगावं लागतंय तो त्या तुमच्यामुळे आता आम्हाला जमिनीवर झोपावं लागतंय. यावर वर्षा म्हणतात, माझ्या एकटीमुळे नाही. त्यावर निक्की म्हणते, तुम्ही झोपला होता तेव्हा तुमची अक्कल कुठे गेली होती? varsha usgaonkar ह्या मनोरंजन विश्वातील एक अनुभवी अभिनेत्री आहेत. मराठीसह हिंदीतही त्यांनी काम केलं आहे. निक्कीने वर्षा यांचा केलेला अनादर पाहून सोशल मीडियावर प्रेक्षकांनी राग व्यक्त केला आहे. तेव्हा बिग बॉस मराठीच्या घरात पुढे काय घडत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. व्हिडिओला असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.